नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, लखनौचे माजी महापौर आणि भाजपचे राज्यसभा खासदार दिनेश शर्मा हे सध्या त्यांच्या वक्तव्यामुळे चर्चेमध्ये आहेत. शर्मा यांनी शनिवारी न्यायव्यवस्थेसंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळं पक्षाला अडचणीत टाकलेलं आहे. काही दिवसापूर्वीच भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी देखील भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्याबद्दल टिप्पणी करत पक्षाला अडचणीत आणलेलं होतं आणि आता अलीकडे दिनेश शर्माने अडचणीत आणलेलं आहे. तसं ते 2018मध्ये सुद्धा टेस्ट ट्यूब बेबीच्या अनुषंगाने, म्हणजे जसं राम अयोध्येतून लंकेतून अयोध्येला विमानाने गेले, तसं भारतीय पुराणामध्ये सीता ही टेस्ट ट्यूब बेबीतून सापडली अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. तेव्हाही सरकार अडचणीमध्ये आलेलं होतं आणि असा बोलण्याचा स्वभाव दिनेश शर्मांचा आहे. आणि यावेळेस त्यांनी न्यायालयाबद्दल जे बोललेलं आहे ते संवैधानिकदृष्ट्या एवढं विचित्र आहे की आपण हे समजून घेतलं पाहिजे की ही बोलणारी व्यक्ती कोण आहे, मग हे एवढं अज्ञानी कसे का असतात आणि भारतीय संविधानाबद्दलचा जर ज्ञान नसेल तरी सुद्धा हे अशा राजकीय पदांवर अनुभवी आहेत, राजकीय पदांवर आहेत आणि एवढ्या पदावर असून सुद्धा असं असेल तर भारतीय संविधान कोणापर्यंत पोहोचलं नेमकं हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. दिनेश शर्मा यांचं वक्तव्य काय आहे हे आपण सुरुवातीला पाहू आणि नंतर डिटेल सर्व प्रकरण समजून घेऊ. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण संविधानाची 75 वर्ष आपण अमृत महोत्सव साजरा करतो आहोत प्रजासत्ताकाचा आणि ही जर स्थिती असेल तर लोकशाही सक्षम कशी काय होईल हाही आपण प्रश्न विचारला पाहिजे. मित्र हो, दिनेश शर्मा यांचं वक्तव्य काय होतं तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं तेव्हा त्यामध्ये विधिमंडळ आणि न्यायपालिकेचे अधिकार वर्णन स्पष्ट होतं. याबाबत लोकांमध्ये शंका आहे. भारतीय संविधानानुसार कोणीही लोकसभा आणि राज्यसभेला निर्देशित करू शकत नाही आणि एकदा राष्ट्रपतींनी मान्यता दिली की त्यांना कोणीही आव्हान देऊ शकत नाही, कारण राष्ट्रपती सर्वोच्च आहेत, असं वक्तव्य शर्मा यांनी केलेलं आहे. हे वक्तव्य सर्वच न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. मी हे लोकसत्तातलं वक्तव्य आपल्याला वाचून दाखवतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं तेव्हा त्यामध्ये विधिमंडळ आणि न्यायपालिकेचे अधिकार यांचं वर्णन स्पष्ट होते. याबाबत लोकांमध्ये शंका आहे. भारतीय संविधानानुसार कोणीही लोकसभा आणि राज्यसभेला निर्देशित करू शकत नाही आणि एकदा राष्ट्रपतींनी मान्यता दिली की त्यांना कोणीही आव्हान देऊ शकत नाही, कारण राष्ट्रपती सर्वोच्च आहेत असं वक्तव्य शर्मा यांनी केलेलं आहे. आणि आपण मुलांना स्वतंत्र न्यायपालिका शिकवतो, न्यायालयीन पुनरावलोकन शिकवतो, न्यायालयाची सक्रियता शिकवतो, जनहित याचिका शिकवतो. आता आपल्यासमोर प्रश्न हा आहे की हे दिनेश शर्मा कोण आहेत की जे अशा पद्धतीचं वक्तव्य करत आहेत? आणि म्हणून हे वक्तव्य केल्यानंतर त्यांच्या या वक्तव्यामुळे आता जो पक्ष अडचणीत आला असून पक्षाने त्यांच्यापासून दूर राहणं पसंत केलेलं आहे. आता ही निशिकांत दुबे यांचं वक्तव्य, याआधी भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी देखील भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं होतं. देशात जेवढे गृहयुद्ध होत आहेत त्याला फक्त न्यायाधीशच जबाबदार आहेत, न्यायाधीश संजीव खन्ना जबाबदार आहेत. सर्वोच्च न्यायालय आपल्या चौकटी पल्याड जात नाही. सर्वोच्च न्यायालयाची सीमा काय आहे की संविधानानुसार जे कायदे आहेत त्याचं पालन करणं. जर प्रत्येक गोष्टीसाठी सर्वोच्च न्यायालयात जायचं असेल तर मग संसद, विधानसभा यांना काहीच अर्थ राहणार नाही, त्या बंद करून टाका, असं वक्तव्य निशिकांत दुबे यांनी केलेलं होतं. आता ही दोन्हीही वक्तव्य भारतीय संविधानाच्या दृष्टीने कशी आहेत हे आपण तपासून पाहू शकता, कारण आपण राज्यशास्त्र अभ्यासतो आणि आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचे निर्देश यांनी याबाबत सांगितलेलं आहे की भाजपच्या खासदारांनी केलेल्या अशा उथळ वक्तव्यामुळे पक्षाने त्यांच्यापासून चार हात लांब राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांनी याबाबत सांगितलं की खासदार दिनेश शर्मा आणि निशिकांत दुबे यांनी देशाच्या न्यायव्यवस्थेबाबत आणि सरन्यायाधीशांबाबत केलेल्या वक्तव्याचा भाजपशी काहीही संबंध नाही. ते त्यांचं वैयक्तिक वक्तव्य आहे. मात्र भाजपा कधीही अशा वक्तव्याशी संबंध ठेवत नाही आणि अशा वक्तव्याचं कधी समर्थनही करणार नाही. भाजपने कायम न्यायव्यवस्थेचा आदर राखलेला आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. न्यायालयाचा, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेश आणि सल्ल्यांना स्वीकारलेला आहे, कारण एक पक्ष म्हणून आमचं असं मत आहे की सर्वोच्च न्यायालयासह देशातील सर्व न्यायालये आपल्या लोकशाहीचे अविभाज्य भाग आहेत, तसंच संविधानाच्या संरक्षणासाठी आधारस्तंभ देखील आहेत. मी या दोघांनाही आणि इतरांनाही अशा प्रकारची विधानं न करण्याचे निर्देश दिले आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थातच पक्षाचे अध्यक्ष हे म्हणत आहेत, तेव्हा या दोघांचंही वक्तव्य चुकीचं आहे हे त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. लोकशाही व्यवस्था काय आहे आणि आपण काय बोलतो आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लखनौ विद्यापीठात वाणिज्य शाखेचे प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले दिनेश शर्मा हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न आहेत. समाजातल्या विविध स्तरातल्या लोकांशी उत्तम समन्वय आणि संपर्क असलेले नेते आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर ते लखनौ महानगराचे अध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष म्हणून काम करत होते. तळागाळातून एक वॉर्ड अध्यक्ष म्हणून काम केल्यावर त्यांनी भाजपच्या युवा शाखेचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहिले. 1998मध्ये त्यांना उत्तर प्रदेश पर्यटन विकास महामंडळाचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. 2004मध्ये जेव्हा माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी लखनौमधून लोकसभा निवडणूक लढवली तेव्हा शर्मा यांनी त्यांच्या निवडणूक कार्यालयाचं संयोजक म्हणून काम केलेलं होतं. तसंच ते निवडणूक व्यवस्थापन समितीचाही भाग होते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर नोव्हेंबर 2006मध्ये शर्मा यांना राजकारणात मोठी संधी मिळाली. ते लखनौचे महापौर म्हणून निवडून आले. उच्च जातीय आणि सिया मुस्लिमांच्या लक्षणीय संख्येमुळे लखनौ हा भारताचा बालेकिल्ला मानला जातो. 2012मध्ये शर्मा यांनी पुन्हा महापौर पदाची निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकली. यावेळी मोठ्या फरकाने 1,71,000 मतामुळे जिंकल्याबद्दल त्यांची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. 2014मध्ये भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर ते पक्षाचे गुजरात राज्याचे प्रभारी झाले. 2014मध्ये लोकसभा जिंकल्यानंतर भाजपचे हाती घेतलेल्या सदस्यता मोहिमेचे ते राष्ट्रीय प्रभारी होते. या मोहिमेमुळे भाजपा जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष ठरला. 2016मध्ये ते राष्ट्रीय प्रभारी होते. 2016मध्ये ते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शर्मा यांच्या निमंत्रणावरून लखनौ ऐशबाग इथल्या रामलीला कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. लखनौच्या महापौरपदी असताना भाजपचे शर्मा यांना आदित्यनाथ मंत्रिमंडळातून उपमुख्यमंत्री म्हणून नियुक्ती मिळालेली होती. त्यावेळी शर्मा यांचे मुस्लिमांशी तसेच मुल्ला मौलवींशी चांगले हितसंबंध असल्याचे दिसून आले. 2022मध्ये भाजपा पुन्हा सत्तेत येण्यात शर्मा यांच्या जागी दुसरे ब्राह्मण नेते ब्रजेश पाठक यांनी आदित्यनाथ मंत्रिमंडळात नियुक्ती करण्यात आली. सप्टेंबर 2023मध्ये शर्मा यांना राज्यसभेत पाठवण्यात आले. शर्मा यांनी अविचारी वक्तव्य केल्यानंतर भाजपने त्यांच्यापासून स्वतःला दूर ठेवण्याची ही पहिलीच वेळ नाही. तर 2018मध्ये सीता टेस्ट ट्यूब बेबी असल्याचं विधान त्यांनी केलेलं होतं आणि त्यामुळे ते सतत चर्चेत राहणारे आहेत. त्यांनी हे विधान केलं होतं की आपल्या सर्वांना माहीत आहे की भगवान राम पुष्पक विमानाने लंकेहून परतले होते अयोध्येला जाण्यासाठी. यावरून तेव्हा विमान अस्तित्वात होते हे सिद्ध होते. असे म्हटले जाते की सीतेचा जन्म एका घड्यात झाला होता. म्हणजेच रामायणाच्या काळातही आताच्या टेस्ट ट्यूब बेबीसारखे तंत्रज्ञान होते असे शर्मा म्हणाले होते. या वक्तव्यामुळे भाजपच्या राष्ट्रीय नेत्याने त्यांच्यावर टीका करत भाषण देताना संयम बाळगण्याचे निर्देश दिलेले होते. असा निर्देश देण्याचा इतिहास शर्मा बाबतीत भाजपमध्ये सातत्याने राहिलेला आहे. तरी सुद्धा हे असं बोलत असतात, कारण त्यांच्या डोक्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी फिट भरलेल्या आहेत आणि IKS मधून ते अशा पद्धतीने इंडियन नॉलेज सिस्टीममध्ये ह्या सगळ्याच गोष्टी आहेत आणि म्हणून मग आमचं काहीतरी श्रेष्ठत्व हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्र, आपल्याला काय वाटते, अशी वक्तव्य एवढ्या भाजपच्या उपाध्यक्ष पदावर राहिलेल्या, उपमुख्यमंत्री राहिलेल्या, राज्यसभेचे सदस्य राहिलेल्या व्यक्तीने करावेत का? आणि अशा पद्धतीने वक्तव्य होत असताना आपण संविधानाकडे कशा पद्धतीने पाहणार आहोत? सर्वोच्च न्यायालय हे लोकशाहीचं संरक्षक आहे. सर्वोच्च न्यायालय, न्यायालयाचं स्वातंत्र्य हे भारतीय राज्यघटनेमध्ये नियंत्रण आणि संतुलनासाठी न्यायालयीन पुनर्वलोकन ठेवलेलं आहे. कुठलंही सभागृह श्रेष्ठ नाही, तर भारतीय संविधान श्रेष्ठ आहे आणि संविधानाचं श्रेष्ठत्व अबाधित ठेवण्याचं काम सर्वोच्च न्यायालय पार पाडत असते आणि त्यामुळं हे विधान संविधानाला अडथळा आणणारं ठरते आहे आणि म्हणून या अंगाने आपण विचार केला पाहिजे. आणि पक्षांनी तर त्यांना निर्देश दिले, पण जनतेने हे समजून घेतलं नाही तर असेच नेत्यांची संख्या जर वाढली तर पक्ष निर्देश सुद्धा देणार नाही आणि मग भारताचं संविधान धोक्यात येईल. आणि म्हणून आपण हा विचार केला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.